त्रंबकेश्वर तालुक्यातील झारवड बुद्रुक येथील शेतकरी आक्रमक झाले. मागील पाच सहा महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या धरणातून मोटारी चोरीचा प्रकार घडत आहे. अनेक वेळा घोटी पोलीस स्टेशनला तक्रार करून सुद्धा पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी व्यक्त केला. तसेच दिनांक एकोणतीस डिसेंबरला रात्री शेतकरी रमेश गोविंद पवार यांची मोटार चोरीला गेली. यामागे सुद्धा पाच सहा शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटर तसेच केबल चोरीला गेले आहेत. त्यामुळे आज शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत पोलीस स्टेशनला कळविले असता घोटी पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक उदयसाहेब यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या तक्रारी सांगत संशयित व्यक्तींचा शोध घ्यावा आणि तात्काळ शेतकऱ्यांच्या मोटारीचा तपास लावावा अशी विनंती केली.
चोरीला गेली.
माझीच गेली.
एक हप्ता झाला, अ, आता आम आमची गेली. एकीवर आम्ही पाणी भरत होतो कसं तरी. आम्ही ह्या गावात एवढं हालत ना दिवस काढले, सगळ्यांना माहिती असेल वैतरणा झारवड काय रीतीची होती. आणि आम्ही ते करून कसं तरी सुखाचा दिवस आणलं. गहू पेरितोय, बाजरी पेरितोय, थोडंसं भाजीपाल्याचं माळं लावतोय, जगवतोय कसं तरी. आणि एका हप्त्यात आमच्या दोन्ही मोटरी गेल्यात. मग आम्ही काय पाणी भरायचं, कशानं पाणी भरायचं? मग याची या पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, त्यांनी नाही दखल घेतली. अं, पूजा अजून त्या पोरांनी कोणाला सांगितलं ते काहीच करते नाही. मग हे दारुड्यावर, हे इलेक्ट्रिकवाले, मेन तर दारुड्यावर आहे, हे वॉचमॅन लोक आहेत, या म- मच्छी मार्केट मच्छी मारित्यात हे सोसायटीवाले, यांच्या आमचा दाट संशय, यांची चौकशी करावा यांनी.
हे नुसते मच्छी सुरेश निंबा पवार. हे जे मच्छीमारी लोक आहेत ना, यांच्याकडे टायर आहे, टुप आहेत, हे मोटरी पण टा- टुपावर टाकीतात आणि घेऊन जातात. नुसते मच्छीच नाही मारती. आणि आणि संशय घेतात दुसऱ्यावर, दुसऱ्यावर संशय नाही, मग आम्हाला संशय आहे मच्छीमार लोकांवरच आहे. यांच्याशिवाय अ, कोणीच चोरी करीत नाही.
नुकसान झालं.
आणि दोन मोटरी वीस वीस हजाराची एक एक मोटर आहे, चाळीस हजार कुठून आणायची आम्ही? मग शेतकरी फाशी घेतात, काय कारण त्याला? कारणच ते.
तुषार रामजी पवार, माजी सरपंच आहे गावचा. आमच्या शेतातील माझी स्वतःची मोटर गेल्या आठ दिवसापूर्वी सिंगल फेजची मोटर होती, ती मोटर चोरीला गेली. आम्ही वारंवार कंप्लेंट केली, पोलिसांना फोन केले, प्रशासनाला आम्ही प्रत्येकाला सांगतोय, जे वायरमॅन लोक आहे इकडे जे कोणी कामं धंदे करतात, आम्ही प्रत्येकाला सांगतोय की आमची मोटर शोधून द्या ज्याला कोणी माहिती असेल. पण पोलिसांनी ना पंचनामा केला ना दखल घेतली या गोष्टीची. आणि सलग आठ दिवसानंतर माझी परत दुसरी मोटर माझ्या लहान चुलत्यांची चोरीला गेली. तरी आम्ही पोलीस स्टेशनला फोनही करतोय, पोलिसांना बोलवलंय, पण आजपर्यंत अजूनपर्यंत ना पोलीस आला कोणी आले. आम्ही प्रत्येकाला शेवट आम्ही पत्रकार बंधूंना फोन केला का तुम्ही तरी आमची दखल घ्या, तुमच्या माध्यमातून का होईना आमच्या शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय मिळेल ही प्रशासनाला विनंती करतो. आणि सर्व प्र प्रसार माध्यमांना माझी विनंती आहे की आमच्या मोटरीसाठी आणि वैतरणा डॅममध्ये आमच्या एवढ्या जागा जमिनी जाऊन आम्ही कुठंतरी आता ह्या शेतीच्या भरोश्यावर आमचा समाज किंवा आमच्या इकडची लोकं जगायला लागलेत आणि त्या जगण्यामध्ये त्या जर त्यांचं साधन फक्त हे पाण्यासाठी मोटर आहे आणि त्याच मोटरी जर चोरीला जाऊ लागल्या तर आमचे लोक जगतील कसे?
हे शेती करतील कशा, हाच प्रश्न आमच्या समोर उभा राहिला आहे. तर माझी कृपया विनंती आहे प्रशासनाला की आमची दखल घ्यावी, आमच्या मोटरी शोधून द्यावा आणि सर्वप्रथम आमच्या आमच्या लोकांना न्याय मिळावा. धन्यवाद.
गावचा ग्रामस्थ असून आणि एक शेतकरी असून तर माझी कमीत कमी आठ दिवसापूर्वी एक मोटर चोरी गेली. ती मोटरची कंप्लेंट दिली, एन सी आर दिली, आम्ही सर्व केलं तरी पंचनामा झाला नाही. मी फोन करूनही सांगितलं, म्हणे येतो आम्ही, आले नाही. आताही मी फोन केला, गाडी येते आहे. पण याचा अर्थ असा नाही की आम्हाला न्याय मिळेल, तर न्याय मिळालाच पाहिजे. आज कमीत कमी पंधरा ते वीस मोटर एक सहा महिन्यामध्ये चोरी गेल्यात आणि कॉपर केबल आणि बरंचसं नुकसान होतं आहे. शेतकरी काय करणार, शेती करणार की आता जर असं करायला तर मग शेतकरी कुठं तरी आक्रमक होऊन आणि काहीतरी चुकीच्या मार्गाने जाईल, याची प्रशासनानं दखल घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्हाला ज्या लोकांचा संशय, रात्रीचे फिरणारे दारुडे, परत जे मच्छीमारी सोसायटीचे लोक जे रात्री रात्री हां रात्री जे लोकांना ते बॉडीगार्ड म्हणून ठेवलेले आहेत, ते दहा पंधरा लोकांची बॉडी आहे, ते लोक फिरतायत रात्रभर.
इलेक्ट्रिकल ज्यांनी काम केलं ते
दुसरे दुसरे लोक इलेक्ट्रिकचे पोल बसवणारे लोक, त्यांच्याकडे गाडी आहे, ते लोक रा दिवसभर पाण्याच्या बाजूनं पाणी पिण्यासाठी येतात, मोटर बघतात. आणि आता जो आम्हाला संशय आहे, तर तिथं मोठी गाडी आलेली आहे, त्याचा चंबरही लागले, त्याचा पूर्ण टायर उठले. तिथं आमची मोटर कापल्यानंतर तिथं एक्सोब्लेट, टोपी असं बरंचसं सामान तिथं पडलेलं आहे. कारण दहाची मोटर उचला कमीत कमी पाच सहा जण तरी लागणार. त्याच्यामुळे त्या लोकांना शोधून पोलीस प्रशासनाने किंवा सरकारने आम्हाला न्याय द्यावा, शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि गोरगरीब जनतेला पूर्णपणे न्याय मिळवून द्यावा.
योग्य ती कारवाई करावी.
याचा जर असंच होत राहील तर पूर्णपणे शेतकरी नष्ट होईल, याची काळजी सर्व सरकारने, प्रशासनाने घेतली पाहिजे, अशी कळकळीची विनंती माझ्या पूर्ण झारवड ग्रामपंचायतीकडनं आणि माझ्या पवार कुटुंबाकडनं, कारण माझ्या कुटुंबाच्याच कमीत कमी दोन मोटर गेल्यात आत्ता एक आठ दिवसामध्ये. तर कळकळीची विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा म्हणून.